बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. खरीप 2023मध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून 90,808 शेतकऱ्यांना 55 कोटी 49 लाख रुपये पीक विमा कंपनीनं मंजूर केले आहेत. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 55,056 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 48 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित 6 कोटी रुपये वेगाने जमा करण्याचं काम सुरू आहे. राज्य शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची निवड बीड जिल्ह्यासाठी केली आहे. दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान झालं होतं. त्यावेळी शेतकऱ्यांनी कंपनीला कॉल करून नुकसानीची माहिती दिली होती. त्यानंतर पुढे नुकसानीचे पंचनामे ठिकठिकाणी करण्यात आले, परंतु वेळेवर पीक विमा रक्कम मिळाली नव्हती. यामध्ये पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लक्ष घातले. पीक विमा कंपनीस विमा नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या. त्यानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आतापर्यंत मंजूर असलेल्या 55 कोटी 49 लाख रुपयांपैकी 48 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर DBT पद्धतीने जमा होत असल्याने अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झालं आहे त्यांना सुद्धा विमा रक्कम मिळणार आहे. काढणी पश्चात झालेल्या नुकसानग्रस्त 1022 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये विमा त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा रक्कम खात्यावर जमा होईल असं कंपनीच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. धन्यवाद.